नमस्कार, Rajay's Recipesमध्ये सगळ्यांचं स्वागत. मंडळी, मी आज आपल्याला एक पारंपरिक पदार्थ करून दाखवणार आहे, फोडणीची ताकातली भाकरी. तुम्ही बरेच जण करतही असाल. माझी पद्धत काही फारशी वेगळी नाही, त्याचं प्रेझेंटेशन थोडंसं वेगळं आहे. त्यासाठी काय काय करायचं आणि साहित्य कसं आणि कुठलं घ्यायचं ते मी तुम्हाला आता दाखवतो. फोडणीची ताकातली भाकरी करण्यासाठी त्याला भाकरी मात्र गारच लागतात बरं का. त्या आदल्या दिवशी रात्री करून ठेवल्या की सकाळी छान कडक होतात आणि त्याची ताकातली फोडणीची भाकरी करायची एकदम छान प्रकारे. जरा वेगळ्या पद्धतीने केला तर आपला नाश्ताही छान होतो आणि तब्येतीत होतं एकदम. आता हे काय करायचं तुम्हाला थोडं थोडं करून दाखवतो छान प्रकारे. हा भाकरीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमधनं छानपैकी बारीक करून घ्यायचे. भाकरी छान बारीक झालेली आहे. आता त्याला पुढच्या एक एक गोष्टी ॲड करायच्या. या बारीक केलेल्या भाकरीमध्ये आंबट दही घालायचं. ताक असेल तर ताक सुद्धा चालेल, आंबट असेल फार तर थोडंसं नंतर दूध घातलं तरी चालतं. चवीपुरतं मीठ, अगदी चवीपुरती साखर. आता मी यात दही घातलंय, त्यामुळे थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि ही भाकरी छान मुरवत ठेवायची. हे दही ताक जे काय आहे ते त्यात चांगलं मुरतं आणि भाकरी छान मऊ होते. भाकरी मऊ झाल्यानंतर त्याला मस्तपैकी चरचरीत फोडणी द्यायची आणि पुढे प्रेझेंटेशन करताना त्याला मस्त ग्लॅमरस लुक द्यायचा. फोडणीसाठी तेल तापलेलं आहे छानपैकी, त्यामध्ये आता प्रथम मोहरी, गॅस बारीक ठेवायचा आहे. मोहरी तडतडल्यावर जिरे, बाकीचे आता कोरडे मसाले घालायचे. गॅस बंद केला तरी चालेल, म्हणजे ते जळणार नाहीत. हळद, आवडीप्रमाणे तिखट आणि गोडा मसाला. आहा, ह्यानी चव एकदम मस्त येते. सगळ्यात शेवटी कढीपत्ता. क्या बात आहे. आणि ही अशी चरचरीत फोडणी मस्तपैकी आपल्या या भाकरीवर घालायची आहे. वा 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 वा, सुंदर.
आणि त्याच्यावर भरपूर कोथिंबीर घालायची. प्रेझेंटेशनच्या वेळेस आणि त्याची मजा करायची ती दाखवतो. मस्त चरचरीत फोडणी मारलेली ताकातली भाकरी तयार आहे. ती आता आपण मस्तपैकी डिशमध्ये काढून घेऊया. काय प्रकार साधा जरी असला तरी त्याला ग्लॅमरस लुक आपणच द्यायचं. त्याच्यावर छानपैकी आलू भुजिया घालायची, फार नाही थोडीशी, आणि वेगळेपण म्हणून डाळिंबाचे दाणे. क्या बात आहे, मस्त छानपैकी खायची आणि एन्जॉय करायची. तर आपली मस्त चरचरीत फोडणी दिलेली ताकातली भाकरी तयार आहे. त्याचं प्रेझेंटेशनही आपण बघितलं. ते आहे आलू भुजिया आणि डाळिंब. वेगळं प्रेझेंटेशन केलं की आपल्या पदार्थाला आपण थोडासा ग्लॅमरस लुक देऊ शकतो. ते दोन्ही पदार्थ ऑप्शनल आहेत, पण असतील तर अगदी बहार आणतात. कशी करायची ही भाकरी नक्की करून बघा.